आज ना आपण हिरव्या ताज्या वाटाण्यांपासून अतिशय वेगळ्या पद्धतीची अशी भाजी करणार आहोत. याआधी ताज्या वाटाण्याची अशी भाजी तुम्ही कधीच खाल्लेली नसेल. तुम्ही काय, मी सुद्धा ही भाजी याआधी कधीच खाल्लेली नाही. पहिल्यांदाच मी ही भाजी खाणार आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात ताजे वाटाणे खाल्ले जातात आणि या ताज्या वाटाण्यांपासून काहीतरी वेगळा असा पदार्थ करायचा असा विचार करत असताना या पद्धतीची आपण वाटाणा वापरून भाजी बनवू शकतो, म्हणून लगेच भाजी करायला घेतली आणि सोबतच शूट सुद्धा करून घेतलं. आणि मी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं की भाजी एवढी जास्त चमचमीत आणि चविष्ट बनेल. आणि खरंच भाजी खूप जास्त अप्रतिम झालेली आहे. तुम्ही एक वेळ नक्की करून बघायलाच हवी. ही भाजी करत असताना मी एक चूक केलेली आहे, ती कुठली मी तुम्हाला रेसिपी करताना सांगणारच. भाजीसाठी इथे मी मस्त ताजे ताजे असे वाटाणे घेतलेले आहेत. इथे मी दोन ते तीन व्यक्तींना पुरेल एवढं भाजीचं प्रमाण सांगितलेलं आहे आणि त्यानुसार अर्धी प्लेट किंवा एक वाटी वाटाणे इथे घेतलेले आहेत. घेतलेले सर्व वाटाणे आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये एक कढीपत्त्याचं पान टाकलेलं आहे, तीन लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि अर्धी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर पाव चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकायची आणि मिक्सरचं झाकण लावून पाणी न टाकता शक्य तितकं याला बारीक दळून किंवा वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटाणे मी छान बारीक असे करून घेतलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा सुद्धा बारीक वाटता येत असणार तर यापेक्षा सुद्धा बारीक वाटून घ्यायचे. वाटून घेतलेले वाटाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. यापैकी जवळपास पोहे खाण्याचा एक चमचा बारीक केलेले वाटाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ताटामधल्या वाटाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अगदी थोडीशी हळद टाकायची आणि सुरुवातीला दीड मोठा चमचा यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकत असताना एकाच वेळेस खूप जास्त सुद्धा बेसन पीठ टाकायचं नाही, तर अंदाज घेत आणि अगदी थोडं थोडं करून टाकायचं आहे. वाटलेल्या वाटाण्यांमध्ये बेसन पीठ आपल्याला एकत्र करायचं आहे. तर इथे हे थोडंसं पातळ वाटत असल्यामुळे यामध्ये परत एक चमचा बेसन पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. इथे मला पूर्ण अडीच चमचे एवढं बेसन पीठ यामध्ये लागलेलं आहे आणि मिश्रण सुद्धा तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट नाही तर बऱ्यापैकी सैल आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याचे एकसारखे असे तीन गोळे करून घ्यायचे. इथे आपला हा गोळा थोडासा सैल असल्यामुळे हाताला चिकटू शकतो, त्यामुळे तेल लावणं खूप गरजेचं आहे. तेल लावून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने उरलेल्या दोन्ही गोळ्यांचे आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत. आपण गट्टूची भाजी करतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला करायचं आहे, फक्त त्यामध्ये मसाले हे खूप जास्त प्रमाणात वापरले जातात आणि त्यामध्ये वाटाणे वापरले जात नाहीत. इथे तिन्ही रोल मी करून घेतलेले आहेत. नंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर जवळपास मी दोन ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. या पाण्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो या पद्धतीने चिरा मारून ठेवायचा आहे. नंतर एक कांदा सुद्धा घेतलेला आहे. कांद्याला पण मी चिरा मारून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. नंतर चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये टाकायचा.
आणि या कढईवरती एक चाळणी ठेवून याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर बनवून घेतलेले वाटाण्याचे सर्व रोल यामध्ये ठेवायचे आणि यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती कमीत कमी बारा ते पंधरा मिनिटांसाठी याला छान वाफवून घ्यायचं आहे. जवळपास पंधरा मिनिट मी रोल छान वाफवून घेतलेले आहेत. झाकण काढून घेऊ. रोल मस्त शिजले गेलेले आहेत आणि चाळणीला अजिबात चिकटले सुद्धा नाहीत. ही चाळणी काढून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकता टोमॅटो आणि कांदा सुद्धा मऊसूत असा शिजलेला आहे. पाण्यामधलं सर्व साहित्य काढून पूर्ण थंड करून घ्यायचं. दुसऱ्या बाजूला इथे आपले रोल सुद्धा थंड झालेले आहेत. याला आपण कापून घेऊ. तुम्ही याचं आतमधलं टेक्स्चर बघू शकता, मस्त जाळीदार आणि पोकळ असे झालेले आहेत. सर्व रोल आपल्याला एक एक इंचाच्या अंतरावरती कापून घ्यायचे आहेत. ही भाजी करत असताना वाटाण्याचे हे काप तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता, पण मी याला न तळता डायरेक्ट भाजीमध्ये वापरलेला आहे, कारण तळल्यानंतर हे खूप जास्त कडक होतात आणि शिजायला तेवढाच वेळ शिल्लक लागतो. आणि याचं टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघितलं असेलच, खूप जास्त जाळीदार असे झालेले आहेत. आता आपण रस्स्यासाठीचं वाटण बनवून घेऊ. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजवून घेतलेला एक कांदा या पद्धतीने थोडासा फोडून टाकायचा. नंतर टोमॅटो सुद्धा त्याची साल काढून यामध्ये टाकायचा आहे. आपण एक चमचा वाटाण्याची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. नंतर चार ते पाच शिजवून घेतलेले लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा काप यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता झाकण लावून घ्यायचं आणि गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला बारीक असं वाटून घेऊ शकता. इथे मी वाटण बनवून घेतलेलं आहे आणि वाटण बनवून घेत असताना यामध्ये मी फक्त एक चमचा एवढं पाणी टाकलेलं आहे आणि मस्त एकसारखं असं वाटण बनवून घेतलेलं आहे. नंतर कढईमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, पाव चमचा यामध्ये जिरे टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. नंतर थोडीशी कसुरी मेथी चोळून यामध्ये टाकायची आहे आणि नंतर बनवून घेतलेलं कांदा टोमॅटोचं सर्व वाटण यामध्ये टाकायचं आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटणाने तेल सोडलेलं आहे आणि रंग सुद्धा बदललेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर, नंतर अर्धा चमचा धने पावडर, एक ते सव्वा चमचा यामध्ये गरम मसाला टाकायचा, नंतर पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी पाऊण चमचा बेडगी मिरची पावडर आणि थोडीशी आमचूर पावडर यामध्ये टाकलेली आहे. नंतर पाव चमचा हळद आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पंधरा ते वीस सेकंद मंद आचेवरती मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झालेले आहेत. यामध्ये आता अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि मसाल्यांमध्ये छान एकत्र करून घ्यायचं. इथे पाणी थोडंसं कमी वाटत असल्यामुळे परत अर्धी वाटी पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत. यावरती झाकण ठेवून घेऊ आणि मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत याला शिजवून घेऊ. इथे मी वाटण आणि मसाले व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत आणि तेल सुद्धा मस्त सुटलेलं आहे. याला परत एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे पाणी तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार पाणी टाकायचं.
जवळपास दोन ते अडीच ग्लास मी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी सुद्धा मस्त आलेली आहे. एकदा याला चमच्याने ढवळून घ्यायचं आणि गॅस सर्वात कमी करायचा आणि बनवून घेतलेले वाटाण्याचे सर्व काप यामध्ये टाकायचे आहेत. काप टाकून झाल्यानंतर याला हलकसं एकत्र करायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती मस्त याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पण झाकण ठेवताना आणि काढतानाचा व्हिडिओ माझ्याकडनं चुकून डिलीट झालेला आहे. इथे मी भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता तुम्हाला या भाजीचा रस्सा हा परफेक्ट वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर हा थोडासा घट्ट होतो. तर भाजी शिजवत असताना दोन ते तीन मिनिट गॅस आधीच बंद करून घ्यायचा आणि रस्सा यापेक्षा थोडासा पातळ ठेवायचा. तर हीच माझी चूक आहे, कारण भाजी ही थंड झाल्यानंतर खूप घट्ट झाली होती. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा ही भाजी बनवाल तेव्हा रस्सा थोडासा पातळ ठेवायचा, म्हणजेच थंड झाल्यानंतर सुद्धा तो खूप जास्त घट्ट होणार नाही आणि भाजीची चव सुद्धा छान लागेल. इथे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा खूप अप्रतिम लागते. मी म्हणते म्हणून एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि या वेगळ्या भाजीसाठी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका.